जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. सासू माझी अवदसा, हिने केली माझी दुर्दशा. आता इथं सासूला अवदसा म्हटलेली आहे. सासू माझी अवदसा, हिने केली माझी दुर्दशा. म्हणजे त्या अवदशेला गटारीत ढकली, गटारीत ढकली न तिला ग सय नाही मला, गटारीत ढकली न तिला ग सय नाही मला. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. सासरा मोठा क्रोधी माझा, सासरा मोठा क्रोधी माझा, त्याने धरिला पदर माझा. आता सासऱ्याला, क्रोधाला सासरा म्हटलेला आहे. विहिरीत ढकली ना त्याला ग सय नाही मला, विहिरीत ढकली ना त्याला ग सय नाही मला. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. दीर माझा उर्मट मोठा, त्याने मोडिल्या भक्तीच्या वाटा. दीर माझा उर्मट मोठा, त्याने मोडिल्या भक्तीच्या वाटा. धीराला उर्मटपणाची उपमा दिलेली आहे, तर त्याचा ते काटा काढणार आहे त्याचा. तर त्याने मोडिल्या भक्तीच्या वाटा, त्या उर्मटपणामुळे त्यानं जे भक्ती, आपण जो भक्ती करतो त्या भक्तीच्या वाटा मोडून टाकल्या आहे. काढीन त्याचा काटा ग सय नाही मला, काढीन त्याचा काटा ग सय नाही मला. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. ननंद माझी आशा बाई, पिच्छा माझा सोडत नाही. नणंद माझी आशा बाई, पिच्छा माझा सोडत नाही. आशा, आपली ही आशा असते कधीच कमी होत नाही. त्या आशेला नंदीची उपमा दिलेली आहे. कोंडून ठेईन तिला ग सय नाही म्हणा, म्हणून त्या आशेला आतल्या आत कोंडून ठेव. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. कल्पना जाऊ हुशार मोठी, तिने मोडिला सत्संगाच्या भेटी. जाऊला कल्पनेची उपमा दिलेली आहे, तर ते सत्संगाच्या भेटी तिनं सगळ्या मोडून टाकलेल्या आहे. म्हणजे सत्संग होऊ देत नाही ती. अंगणात ढकलीन तिला ग सय नाही मला, अंगणात ढकलीन तिला ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. माझ्या पतीत मोठी खोड, बोलत नाही माझ्याशी गोड. माझ्या पतीत मोठी खोड, बोलत नाही माझ्याशी गोड. सोडून देईन त्याला ग सय नाही मला, सोडून देईन त्याला ग सय नाही मला. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने वंदन करीते त्याला ग सय नाही मला, वंदन करीते त्याला ग सय नाही मला. जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला, जायचं गुरुच्या घरा ग सय नाही मला.